नववर्षानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सन 2025. शुभेच्छुक श्री बापूसाहेब बबनराव काळे, MCom B.Ed, विद्यमान सरपंच, निमगाव महाळुंगी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. पुणे भाजपा मन की बात पुणे जिल्हा संयोजक अध्यक्ष, पुणे जिल्हा स्पोर्ट्स असोसिएशन अध्यक्ष, शिवराज्य प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य.
ज्येष्ठ नेते शरद पवार यांना भव्य पेंटिंग भेट. शरद क्रीडा व सांस्कृतिक प्रतिष्ठानचा 27वा वर्धापन दिन आणि ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या 84व्या वाढदिवसाचे निमित्त साधून पवार यांना शरद क्रीडा व सांस्कृतिक प्रतिष्ठानच्या वतीने त्यांचे भव्य पेंटिंग आज देण्यात आले. यावेळी शरद क्रीडा व सांस्कृतिक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष लक्ष्मीकांत खाबिया, विश्वस्त विवेक थिटे, संदीप राक्षे, नमोल खाबिया, ॲडव्होकेट कृष्णा काजरे, ज्योती तोडकर, अशोक तोडकर, शिवानी आबनावे, शागिरा शेख, माजी कृषी आयुक्त देशमुख तसेच प्रतिष्ठानचे पदाधिकारी उपस्थित होते. कोल्हापूर येथील कलाकार अंबादास पाटील यांनी 3 महिन्यात हे भव्य पेंटिंग साकारले आहे. शरद क्रीडा व सांस्कृतिक प्रतिष्ठानचा 27वा वर्धापन दिन आणि ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या 84व्या वाढदिवसाचे निमित्त साधून पवार यांना शरद क्रीडा व सांस्कृतिक प्रतिष्ठानच्या वतीने त्यांचे भव्य पेंटिंग आज देण्यात आले. महाराष्ट्र news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.